नमस्कार. सर्वात आधी मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपण मकर संक्रांती हळदी कुंकू स्पेशल उखाणे पाहणार आहोत. अगदी सोपे, लक्षात राहतील असे उखाणे पाहूयात. त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. त्यामुळे तुम्हाला इथून पुढे येणारे सर्व व्हिडिओ पाहायला मिळतील. उखाणे पाहूयात. मावळला सूर्य, मावळला सूर्य उगवला चंद्र, मावळला सूर्य उगवला चंद्र आकाशी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. उखाणा नंबर 2. काळ्या साडीवर शोभून दिसते हलव्याची ठुशी, काळ्या साडीवर शोभून दिसते हलव्याची ठुशी, रावांचे नाव घेते संक्रांतीच्या दिवशी, रावांचे नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. उखाणा नंबर 3. मोत्याची माळ सोन्याचा साज, मोत्याची माळ आणि सोन्याचा साज, रावांचं नाव घेते मकर संक्रांतीचा सण आहे आज, रावांचं नाव घेते मकर संक्रांतीचा सण आहे आज. तुळजाभवानी माते वंदन करते तुला, तुळजाभवानी माते वंदन करते तुला, रावांचे नाव घेते अखंड सौभाग्य दे मला, रावांचे नाव घेते अखंड सौभाग्य दे मला. आयुष्याच्या करंजीत प्रेमाचे सारण, आयुष्याच्या करंजीत प्रेमाचे सारण, रावांचे नाव घेते संक्रांतीच्या हळदी कुंकवाचे कारण, रावांचे नाव घेते संक्रांतीच्या हळदी कुंकवाचे कारण. सासरची माणसं माझ्या खूप आनंदी आणि हौशी, सासरची माणसं माझ्या खूप आनंदी आणि हौशी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. मंगलक्षण आला घरी, मंगलक्षण आला घरी दारी बांधले तोरण, मंगलक्षण आला घरी दारी बांधले तोरण, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे कारण, रावांचे नाव घेते हळदी कुंकू आहे कारण. मकर संक्रांतीच्या निमित्ताने हळदी कुंकवाचा घातला घाट, मकर संक्रांतीच्या निमित्ताने हळदी कुंकवाचा घातला घाट, आमच्या रावांचा आहे एकदम राजेशाही थाट, आमच्या रावांचा आहे एकदम राजेशाही थाट.
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, रावांचं नाव घेते हळदी कुंकू आहे खास, रावांचं नाव घेते हळदी कुंकू आहे खास. अशाच प्रकारचे नवीन नवीन उखाणे ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.